mangaon तालुका अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. किल्ले, नद्या, मंदिरे आणि अर्थातच त्याचा गडद निसर्ग. त्यातलंच एक असं ठिकाण जे शहरापासून लांब, शांत आणि स्वच्छ निसर्गाने भरलेलं, म्हणजेच कुंभे धबधबा. पावसाळा सुरू झाला की आसपासचा निसर्ग एका झटक्यात जिवंत होतो. हिरव्यागार टेकड्यांवरून ओघळणारं पाणी, डोंगर पोखरून तयार केलेला 500 मीटरचा हा बोगदा, धबधब्याचा आवाज आणि सह्याद्रीच्या अंगाखांद्यांवरून बागडणारं हे धुकं. आमचा हा कुंभे धबधबा म्हणजे मिनी माथेरानच जणू.
नमस्कार मित्रांनो, मी sahil ingavale स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Yatrigan. तर आज आपण जात आहोत कुंभे वॉटरफॉलला. मी आता चासगावच्या खाली आहे, तुम्ही माझ्या मागे बघू शकता चासगावची कमान आहे आणि आपल्याला इकडे वरती हा जो धुक्यात जो हरवलाय, म्हणजे आता थोडाफार दिसतोय भाग, तिकडे आपल्याला जायचंय. आपण आता वर जाऊया, चला.
चासगाव सोडल्यावर नयनरम्य धबधबे लक्ष वेधून घेतात. पावसामुळे आल्हाददायक वातावरण आणि सह्याद्रीचं सौंदर्य खुलून आलंय.
एक नंबर.
सह्याद्रीत फिरताना पावसाचा अनुभव काही वेगळाच असतो. डोंगरदऱ्या धुक्याच्या गालिच्यात हरवलेल्या, अंगाला बोचणारी हवा आणि रस्त्याच्या कडेला गच्च हिरवळ.
तर मित्रांनो, चासगावातून थोडं वर आल्यानंतर एक छोटा वॉटरफॉल मिळतो, बघू शकता. आता पाऊस कमी आहे त्यामुळे पाणी कमी आहे, पण जर कुंभ्याला तुम्ही जाताल तर छोटे मोठे खूप धबधबे भेटतात. त्यातला इथं हा खूप प्रसिद्ध धबधबा. आता इथे खूप पब्लिक असतात. आता आम्ही सॅटर्डेला आलो त्यासाठी एवढं पब्लिक नाही, परंतु इथंच पब्लिक थांबतात, फोटो वगैरे इथेच काढतात.
हा सह्याद्रीतला पाऊस हवाहवासा वाटतो.
तर चला मित्रांनो, आता आपण वर कुंभ्याला जाऊया आणि तो टनल जो बोगदा आहे तो तुम्हाला मी दाखवतो. खूप छान वातावरण झालंय. पाऊस जस्ट पडून गेला आताच आणि आता पाऊस काहीच नाही, त्यामुळे शूट सुद्धा करायला भेटते खूप छान. आणि एवढं भारी वातावरण झालंय ना, शब्द नाही, एक नंबर.
थोडं थांबल्यानंतर आता कुंभे धबधब्याची उत्सुकता शिगेला पोचली. हिरवा निसर्ग हा भोवतीने आणि मस्तीने जीवन सफर करत कुंभ्याच्या दाट धुक्यात हरवून गेलो.
तर मित्रांनो, आता आपण कुंभे बोगद्याच्या इथं पोहोचलोय. जो की टनल आहे तो तुम्ही बघू शकता माझ्या मागे. नागमोडी वळणाच्या रस्त्यातून आणि धुक्यातून प्रवास करून आपण आता या स्पॉट जवळ पोहोचलोय. माझ्या मागे बघू शकता कुंभ्याचा बोगदा, तिकडचा शेवटचा टोक सुद्धा दिसतोय आणि पूर्ण आता फॉग झालेला आहे खाली. इकडे बघू शकता, खालचं काहीच वातावरण नाही दिसत नाही, तर खालची गाय वगैरे दिसतात तिकडनं खूप सुंदर. तर मित्रांनो बघू शकता माझ्या मागे टनेल आहे आणि टनेल मधून बाहेर आल्यावर जी नदी आहे कुंभे धबधबा, जो की माझ्या मागे तुम्ही बघू शकता हा कुंभे धबधबा आहे आणि इथं खाली जातो आपण पुढून त्या डोंगरावरून हा कुंभे धबधबा दिसतो. परंतु आता फॉग सुद्धा आहे, बघूया दाखवता आलं तर आपण पुढे जाऊया त्या पॉइंटला आणि बघूया दिसतोय काय धबधबा. परंतु इथं नदीवर जेव्हा पाऊस किंवा पाणी भरपूर असेल तेव्हा इथं जाऊ नका. भरपूर लोक जण जातात, फोटो वगैरे काढतात आणि डायरेक्ट मग जर तुमचा पाय वगैरे घसरला तर तुम्ही डायरेक्ट खोल दरीत पडू शकता. त्यासाठी इथनं वरूनच एन्जॉय करा, हा व्ह्यू चांगला आहे आणि समोर क्लीन होत चाललंय, तुम्ही बघू शकता डोंगर. आपण वरून तिकडनं जाऊया आणि कुंभे धबधबा अनुभवूया आणि पाहूया. चला.
क्लायमेट क्लिअर झाल्या झाल्या व्ह्यू पॉइंटला जायला निघालो.
मित्रांनो, टनलच्या वरून आपण जर आलो तर इकडे वर कुंभे गावात जायला रोड आहे, परंतु राईट साईडला एक थोडासा कच्चा रोड सुद्धा आहे. तर आपल्याला राईड घेऊन त्या पुढच्या व्ह्यू पॉईंट जवळ जाता येतं. आता मी जातो आणि ते समोरून तुम्हाला कुंभे धबधबा सुद्धा दाखवतो, जर क्लायमेट प्लेन असेल तर, कारण माझ्या मागे बघू शकता किती धुका झालाय. व्ह्यू पॉईंटला तर आलोय मित्रांनो, पण जबरदस्त फॉग आहे, खूपच जास्त धुका आहे. थोडंसं वेट करूया, बघूया आपल्याला नशिबात दिसला तर दाखवतो तुम्हाला. पॉईंटला तर आलोय मी, परंतु जबरदस्त धुका, जबरदस्त आवाज येतोय मला धबधब्याचा. माझ्या मागे इकडे बघा, काहीच नाही दिसत आहे, पूर्ण धुका. तर मित्रांनो, 15-20 मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर ढगांची चादर गेली आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता कुंभे धबधबा खूप सुंदर दिसतोय आणि आता पाऊस पडून गेला.
सह्याद्रीच्या अंगाखांद्यावरून वाहणारा हा धबधबा थेट 1000 फूट खोल दरीत कोसळतो. हे पाहून तुम्ही थक्क व्हाल. कुंभे धबधब्याचं आणि इथलं सौंदर्य कॅमेऱ्यात आणि नजरेत टिपलं आणि मनाला एक प्रकारची शांती मिळाली.
तर मित्रांनो, तुम्हाला हा कुंभ्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.